आज आपण आहोत आपल्या दशावतार कलाकार, दशावतार क्षेत्रातील एक पखवाज वादक समीर आपटे यांच्या लग्नानिमित्त आणि माझ्यासोबत दत्तप्रसाद शेणई. उत्कृष्टरित्या अशा प्रकारचं दशावतार क्षेत्रातील त्यांचं योगदान आहे. विश विविध भूमिका सुद्धा ते अ, साकारत असतात आणि आज खास अ, दशावतारातील एक नवोदित युवा, सॉरी, नवोदित म्हणण्यापेक्षा एक चांगल्या प्रकारचा राजपाट करणारा आपला आबा कलिंगण याच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आपण आहोत. माझ्याकडून आणि माझा सिंधुदुर्ग युट्यूब चॅनल कडून सुद्धा खूप खूप शुभेच्छा आहेत त्याला आणि आता अ, दत्तप्रसाद शेणई यांच्याकडून सुद्धा शुभेच्छा त्यांना देत आहात.
आबा तर अगदी माझा जवळचा मित्र म्हणा किंवा मार्गदर्शन मी करतो म्हणून अं, असलेला शिष्य म्हणा, त्यासाठी आबाला या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम जिओ हजारो साल म्हणूया आपण सर. आणि खर तर कलिंगण घराण्याचा एक शिलेदार आहेस तू, त्यामुळे अशीच गणपतीची तुझ्याकडून सेवा घडू दे, रसिक प्रेक्षक मायबापांची सेवा घडू दे, असं मी शुभचिंतन करतो म्हटलं.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी अ, लग्नानिमित्त भेट झाली त्यांची त्यांची अ, विशेष चर्चा आपल्यासोबत असणार आहे. आता फक्त आबा कलिंगण यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण आलो होतो. धन्यवाद.
धन्यवाद.
विशेष.